लातूरकरांनो, Nokari Bagha आपल्यासाठी घेऊन आले एक संधी. यामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये तब्बल 375 जागांसाठी आपल्याला नोकरीची संधी मिळाली आहे. आणि या भरतीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लातूरमधल्या स्थानिक लोकांमध्ये 70% जागा या स्थानिकांना देणार आहेत. म्हणजे 100रातल्या 70 जागा स्थानिक लोक भरून घेणार आहेत, उरलेल्या 30 जागा ही बाहेरच्या लोकांसाठी असणार आहेत किंवा बाहेरच्या राज्यात, बाहेरच्या जिल्ह्यातून जे अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. तर सरकारी बँक आहे, त्यामध्ये नोकरीची संधी तुम्हाला मिळाली आहे. यामध्ये 375 पद आहेत. त्यामध्ये लिपिक, शिपाई, ड्रायव्हर या पदांसाठी अनुक्रमे 10वी, 12वी पास असाल 60% गुणांसह किंवा कोणत्याही शाखेतील पदवी असेल आणि MSc IT असेल तरी आपण अर्ज करू शकताय. फी नमूद केलेली नाही आहे, पगार जाहिरातीमध्ये दिला आहे. नोकरीचं ठिकाण पूर्ण लातूर असणार आहे आणि 18 डिसेंबरला अर्ज सुरू झालेत आणि 21 तारखेला या अर्जाची शेवट तारीख असणार आहे, 21 जानेवारी 2026. हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ आपल्या लातूरच्या मित्राला तर 100% शेअर करायचा आहे, पण सगळी माहिती बघायची आहे जाहिरातीमध्ये आणि पूर्णपणे अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने असणार आहेत. त्यामुळं हे इथं क्लिक करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ लाईक करायचा, शेअर करायचा.